परतीला लागलेला. सूर्याजी म्हणाला, अरे हिजड्यांनो, पळताय कुठे? पाठीमागे फिरा, तिकडे आपला बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय. मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. 60 मावळे दरीत कोसळून मेले. हे दुःख, स्वराज्यावर आलेलं संकट, रक्तानं माखलेला तानाजी मालुसरे. सूर्याजीनं आग पेटवली आणि त्या 80 वर्षाच्या शिलार मामानं साथी हाताचं उड्डाण केलं आणि दुधे खानाला कल्याण दर्जावरती अडवला आणि ठार मारला. या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला ही श्रींची इच्छा आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरेंची. म्हणून महाराज या ठिकाणी निवारण करण्याकरता दुःख व्यक्त केलं आणि या ठिकाणी महाराजांनी याचं नामकरण केलं गेलं की आपल्या स्वराज्यातला एक घट गेला पण एक गड आला, एक घट गेला एक गड आला. आणि म्हणून महाराज म्हणाले गेले की गड आला पण
सिंह गेला.
गड आला पण सिंह गेला. महाराजांना बातमी समजली, आग पेटवली. राजगडावर जिजामाता म्हणतात, शिवा माझा लाडका कोंढाणा सर झाला. महाराज खोगी घालून कृष्णा घोडीला टाच मारून कल्याण दरवाजावर महाराजांची पहिलं पावलं उमलली. गडावरती सुमनांच्या कळा पसरल्या गेल्या. दुःख पसरलेलं सुमनांनी कळा पसरल्या आणि सूर्याजीनं म्हटलं गेलं की तानाजी मालुसरेच्या रक्तानं स्वराज्याला सोडून गेले, स्वराज्याचा भगवा फडकला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव.
त्याची कीर्ती साऱ्या जगतात, त्याची कीर्ती साऱ्या जगतात, दक्कन देशात मूर्ती लोकात महाशूर शिवाजी अवतरला, महाशूर शिवाजी अवतरला. हिंदू धर्माच्या रक्षणाला हो जी ही जी जी, हिंदू धर्माच्या रक्षणाला हो जी ही जी जी. असुरांनी मुलूक फेडिला, असुरांनी मुलूक फेडिला, मानी न कोण कोणाला. बातमी करता जिजा मातेला राज्यमाता राजगडाला. जिजाबाई बोले शिवबाला, निमंत्रण द्यावे उमरठ्याला, बोलवून घ्यावं तानाला, नेतृत्व द्यावं तानाला, कोंढाणा किल्ला जिंकण्याला जिरर जी जी, कोंढाणा किल्ला जिंकण्याला जिरर जी जी. ठेवून शाणी फौज तानाजी बंधू सूर्याजी, अनिक संगतीला मामा सेलार, अनिक संगतीला मामा सेलार. निघे मग सर्व सैन्याचा भार, अरे फडफडे भगवा झेंडा निवार जी ही जी जी. येऊन भिडला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला, येऊन भिडला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला. बोलवून घेतलं गोंधळ्याला, कोंडरल्या का गोंधळी आला, कोंडरल्या का गोंधळी आला. जाजा पळत सांग नायकाला, जाजा पळत सांग नायकाला, आईचा नवस फेडायचा आहे मला. म्हणे बरं झालं आलं वक्ताला. दिरर दिरर दाजीजी यशवंती होती सायाला, येशीला काढून बाहेर, येशीला काढून बाहेर. शापटाला बांधला त्याच्या दोर, तिला सोडली सरसर गडावर, तीन वेळा फिरली माघार. काय बोलतो तिला नरवीर, घोरपडासारखे जनावर, घोरपडासारखे जनावर. नेहमी धाक ठेवी सुभेदार, तिने खेरवून बसली गडावर.
दिरर दिरर त्या जीजी. अहो हात सोलाला, हात सोलाला, पट्टा तोंडाला, एका माग एक चढती किल्ला हो दिरर जीजी. आणि शाहीर डिंबळे गातो पवाड्याला दिरर जीजी. शाहीर डिंबळे गातो पवाड्याला दिरर जीजी. जय भवानी.
जय शिवाजी. कोण म्हणणार जय शिवाजी?